आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
स्थानिक गुन्हे अन्वेषण पुणे यांनी रोडने जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दागिने ओरबाडणारे दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून दोन मोटरसायकल आणि आठ तोळे आठ ग्रॅम सोने असा सात लाख सोळा हजार सातशे शहाण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या एकशे पंचवीस दोन हजार पंचवीस या गुन्ह्याप्रमाणे बी एन बी एन एस कलम तीनशे नऊचा चार व तीनचा पाच अनन्वये अकरा मार्च रोजी इंदुबाई विठ्ठल पानसरे वय साठ या पिंपळगाव सिद्धनाथ ते गणेश खिंड मार्गे जुन्नरच्या दिशेने पायी येत होत्या. त्यावेळी दोन अज्ञात इसम यांनी दुचाकीवरून येऊन त्यांच्या गळ्यातील दोन तोळे वजनाचे गंठण आणि मंगळसूत्र ओरबडून चोरून नेलं होतं. एल सी बीने समांतर तपास केला असता आणि सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता एक मोटारसायकल ही सदर गुन्हा करून शिरूरच्या दिशेने निघून गेली होती. अधिकचा तपास केला असता सदर मोटारसायकल ही दानेवाडी शिरूर येथील अनिल सोमनाथ गव्हाणे व अनिल नारायण गव्हाणे वापरत असल्याचं निष्पन्न झालं. सदर दानेवाडी परिसरामध्ये सापळा लावून अनिल गव्हाणे वयवर्ष एकतीस आणि अनिल नारायण गव्हाणे वयवर्ष पंचवीस राहणार गव्हाणेवाडी तालुका श्रीगोंदा जिल्हा नगर व दानेवाडी तालुका श्रीगोंदा जिल्हा नगर या दोघा संशयितांना अटक करण्यात आली आहे. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या दोन्ही आरोपींना आतापर्यंत जुन्नर, आळेफाटा, शिक्रापूर, शिरूर या परिसरामध्ये अशा प्रकारच्या चोऱ्या केल्याचं कबूल केलंय. दोन्ही आरोपींकडून पोलिसांनी सात लाख सोळा हजार सातशे त्र्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर आरोपींना जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून जुन्नर पोलिसांमार्फत जुन्नर न्यायालयाने त्यांना पोलीस रिमांड मंजूर केलाय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, एल सी बीचे अविनाश शिळीमकर, जुन्नरच्या प्रशिक्षणार्थी उपविभागीय पोलीस अधिकारी भाग्यश्री धीरबस्ती यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नरचे पोलीस निरीक्षक किन्नर अवचर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे P S I Abhijit Sawant, Junnar police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अरविंद गटकळ, एल सी बी पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले, तुषार पंधारे, राजू मोमीन, निलेश सुपेकर, जनार्दन शेळके, संजू जाधव, सागर रामदास, वैभव सावंत यांनी केली आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, जुन्नर, पुणे.
अकरा मार्चला एक चेन स्नॅचिंगची घटना रिपोर्ट झाली होती. त्यामध्ये एका साठ वर्षीय महिलेचे गंठन जे आहे ते चोरून हिसकाटून नेण्याचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये आम्ही त्या गुन्ह्यामध्ये जेव्हा वर्कआउट केलं तेव्हा असं निदर्शनास आलं की हे करणारी एक गँगच आहे जी ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये शेतमजुरी करणाऱ्या महिला ह्यांना टार्गेट करून त्यांचे गंठन असेल, मंगळसूत्र असेल, चेन असतील, हे स्नॅच करण्याच्या करण्याचं काम ही लोक करत आहेत. याच्यामध्ये वर्कआउट केल्यानंतर असं लक्षात आलं की ही जी गँग आहे ही फक्त जुन्नरमध्येच ऍक्टिव्ह नसून जुन्नर, शिक्रापूर, शिरूर आणि आळेफाटा ह्या चार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत यांनी पाच अशा स्वरूपाचे गुन्हे केले होते. ते पाचही गुन्हे आम्ही डिटेक्ट केले असून जवळपास सव्वा सात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल सुद्धा त्यांच्याकडून जप्त करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.